नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. mylek हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. नुकताच ट्रेलर लॉन्च पार पडल्याने माझ्यासोबत सोनाली, तिची आई आणि तिची मुलगी तिघी आहेत. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Lokmat filmy.
Thank you.
Sonali, प्रचंड कमाल ट्रेलर झालाय आणि आम्ही बघतोय की तुम्ही खूप इमोशनलही होताय. खरं तर तुझी आई तुझ्यासोबत आहे आज आणि मुलीचा डेब्यू आहे, तुझी निर्मिती आहे, सगळंच तुझ्यासाठी नवखं आहे आणि खरं तर पहिलीच सगळी गोष्ट आहे, सगळ्यांचे डेब्यू आहे. कसं वाटतं आत्ता, नेमके काय मनात चालू?
अ, मनात धाकधूक लागलेली आहे की आता एकोणीस एप्रिलला फिल्म रिलीज होणार आहे आणि आज त्याचं पहिलं अ, पाऊल उचललं गेलेलं आहे. अ, पहिला ट्रेलर लॉन्च आमचं झालेलं आहे. सो जबाबदारी आता आणखीन वाढलेली आहे, दडपण थोडंसं वाढलेलं आहे. पण ऑफकोर्स जसं मगाशी म्हटलं की आम्ही सगळ्यांनी मनापासून मेहनतीने काम केलं आहे आणि सगळ्यांच्या पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत या प्रोजेक्ट्सबरोबर. आणि मला खात्री आहे की प्रत्येक आई मुलीला ही कथा त्यांच्या जवळची वाटणार आहे, त्या रिलेट करू शकणार आहेत की आईचं आणि मुलीचं नातं जरी गोड असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये थोडेसे स्पीड ब्रेकर्स येतात आणि मग त्याच्यामध्ये कसं नातं जातं आणि परत एक अ, छान घट्ट होतं, अशी ही कथा आहे आणि ती सगळेजणं अ, माझ्या अंदाजाने एन्जॉय करतील याची मला खात्री आहे.
काकी आहेत, काकी आम्हाला तुझ्याबद्दल जास्त सांगतील, कारण मगाशी आम्ही त्यांना बोलताना पाहिलं का की सोनाली, एकतर सिनेमा तुम्ही बघितलाच असेल बट ऑब्वियस, पण सोनाली अ, कशी होती त्याच्यात, म्हणजे तुमच्या अँगलने सोनाली लहानपणी कशी होती आणि आता तिची झलक ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसली का, जी सनायामध्ये ती पाहते?
जसं आमच्या दोघींचं नातं आहे मायलेकींचं, तेच नातं मला त्या दोघींच्यामध्ये दिसलं. म्हणजे मला जाणवलं आम्ही दोघी भांडतो, आम्ही दोघी गोड होतो, एकमेकींशी आम्हाला चैन पडत नाही, सगळ्या गोष्टी एकमेकींना सांगणं, हे सगळं आम्ही आमच्यात जे होत होतं ते मी त्या दोघींच्यात बघते. आणि सोनाली तशी आमची लहानपणापासून थोडी अबोल आहे, शिष्ट नाही आहे, अबोल आहे. मी जेवढी बोलकी आहे, मी तिने पूर्वीला सांगितलं होतं ना, एकच प्रश्न विचारायला बघा, बाकी बोलायला नको. तर अ, त्या ती आता थोडीशी अ, छान बोलायला लागली आहे, खुलत चालली आहे. आणि ह्या सगळ्याची तिची खूप मेहनत ह्या पिक्चरमध्ये आहे. माझ्या जावयांची तिला पाठिंबा आहे, माझ्या नातीने खूप छान गोड काम केले. म्हणजे मला असं आनंद आहे की आमची अशी जी परंपरा, म्हणजे माझे पटवर्धन घराणं माहेरचं, माझे गोविंदराव पटवर्धन माझे सख्खे चुलत भाऊ आहेत, त्यांची संगीत नाटकांची गाण्याची परंपरा आमची होती, ती अभिनयाची परंपरा हिच्याकडे आली. म्हणजे मी सहसा संगीत नाटकातनं काम करते आणि त्याच्यातनं तिच्या आता आई मा मम्मी डॅडींची कला हिच्यात आली, त्यामुळे आमची अशी पि- पिढी चालत आली, त्याचा मला खूप आनंद वाटतो.
आणि सनाया, तुला खरं तर खरं तर खूप अ, तुझे कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण ट्रेलर पाहिल्यावर खरंच सगळे म्हणतात तसं की पहिल्यांदा सिनेमा करते तसं वाटत नाही, कारण इमोशन्स ते सगळं येणं खूप गरजेचं आहे आणि ते ह्याच्यात तुझं दिसतंय. कौतुक आहे तुझं पहिल्याच सिनेमाचं. पण आईसोबत काम करताना तो एक कम्फर्ट झाला असेल ना की पहिलाच सिनेमा आहे, त्याच्यामुळे ॲक्टिंग करावीच लागली नसेल, तो बॉन्ड रिअलवाला पाहायला मिळाला.
हो, म्हणून खरं तर my main reason for acting so well is mom. कारण तिच्यामुळे खरं तर सगळे इमोशन्स बाहेर आले. आम्ही शूटमध्ये कधीच ग्लिसरीन पण नाही वापरलेलं.
ऑल the crying scenes ते खरोखर होते, कारण आईबरोबर ॲक्टिंग करताना रिअलायझेशन होत होतं की अगर हे रिअल लाईफमध्ये झालं तर काय होणार मला, कारण आय ती खरंच माझी बेस्ट फ्रेंड आहे अँड विदाऊट हर मला माहीत नाही मी काय करणार, कारण she is the most amazing woman, the most strong woman I know and I love you ma.
पण अ, सोनाली आत्ता ती म्हणाली तसं म्हणजे मलाही जाणवलं ते कुठेही तिची ॲक्टिंग अशी वाटली नाही आणि ते खरं तर तुमचा बॉन्ड दिसून आला. कुठेच तुम्हाला दोघींनाही ॲक्टिंग करायची गरज खरं तर लागलीच नसावी. तो बॉन्डच रिअलवाला.
हां, म्हणजे अ, लिटरली काही-काही सिच्युएशन्समध्ये असं वाटायचं की हे तर काय आहे, घरी घडलंय आत्ता जस्ट थोड्या दिवसांपूर्वी, तर ठीक आहे. पण अ, नाही तरीसुद्धा I think जेव्हा ती ॲज अ मुलगी जेव्हा को ॲक्टर म्हणून येते तेव्हा अ, बऱ्याच वेळा तुम्ही असं धरून चालता की अच्छा ती अशी वागणार आहे, पण नाही, ती ते कॅरेक्टर आहे, आता ती त्या पद्धतीने वागणार आहे. सो थोडं त्याच्यामध्ये मग वर-खाली व्हायचं. But yes, over and overall of course थोडंसं ईझी गेलं मला, कारण की ऑफकोर्स ते इमोशन्स ते फील होत होतं, कारण स्वतःच मुलगी समोर उभी आहे म्हटल्यानंतर.
एक तुमचं गाण्याचं एक छान शब्द आहे ते म्हणजे जग आलबेल असेल तू असताना. सो तुझ्यासाठी ती मोमेंट कोणती होती जेव्हा तुझी आई आणि तू एकत्र होता, तर तुमच्यासाठी ती एक मोमेंट मला सांगशील की जग आलबेल आहे तू असताना, सो ती तुझ्या आयुष्यातली मोमेंट कोणती?
I think प्रत्येक मो प्रत्येक मोमेंट अशी आहे, कारण आईबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण हा आपल्यासाठी स्पेशल असतो. मग त्याच्या तो गोड असेल, कधी कडू असेल, पण तो काहीतरी शिकवूनच जातो. त्यामुळे प्रत्येक अ, क्षण माझ्यासाठी ऑल वेल आहे आणि सगळं ऑल वेलही आहे आमच्यामध्ये. <laughs>
तुझ्यासाठी तो एक ती एक मोमेंट कुठे होती, कुठली होती की जी तुमच्या गाण्यातही आम्हाला पाहायला मिळते, ते शब्दही ॲप्ट आहेत, सो तुझ्यासाठी ती मोमेंट कोण कोणती होती?
I think as mom said सगळे मोमेंट तसे असतात. लोकांना वाटतं फक्त चांगले मोमेंट असणार, पण आमचे कधी कधी भांडणं पण असतात, ते पण चांगले मोमेंट असतात, कारण ते भांडणं आम्हाला अजून you know close घेतात. कारण भांडण व्हायच्या नंतर मग आम्ही एकमेकींशी बोलतो की you know काय झालं, काय मिस्टेक झालं, आणि त्याच्यामुळे आम्ही आमचा बॉन्ड अजून चांगला होतो. म्हणून सगळे वाईट आणि चांगले पण मोमेंट खूप अम, चांगले असतात.
अ, सोनाली, जाता जाता mylek एकतर सिनेमाचं नावही खूप छान आहे, ती तुमची सगळ्यांची केमिस्ट्री छान दिसते. लवकरच हा सिनेमा भेटीला येतोय, सो प्रत्येकाच्या आईसोबत मुलीसोबत पाहण्याचा, शिवाय अ, सगळ्या मुलांना मित्रमैत्रिणींना घेऊन जाणारा हा सिनेमा आहे, कारण तो बॉन्ड आहे. काय सांगशील प्रेक्षकांना?
हां, जसं मी मगाशीच म्हटलं की खूप जेन्युइन फीलिंग्ज, एक खूप घट्ट नातं जे प्रत्येकाला आई मुलीचं वाटतं आणि हळवं नातं आहे. तर हे नातं तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवतं, बऱ्याच अ, तुमच्या पुढच्या आयुष्याचा जो पाया म्हणतो ते स्ट्रॉंग करतं. आईमुळे तो होत असतो. सो तरी त्या आईबरोबर ती कधी-कधी थोडेसे खाचखळगे आणि ठेच लागत असते, पण अ, त्यातूनही तुम्हाला बरंच काही ते घडून जातं नातं. सो प्लीज तुमच्या मुलांना, मुलीला, म, कारण lek म्हटल्यावर तो मुलगाही आहे, मुलगीही आहे. सो नऊ एकोणीस एप्रिलला फिल्म रिलीज होते, तर प्लीज थिएटरमध्ये जा आणि जाऊन ती बघा, जेणेकरून तुम्हालाही कळेल की कदाचित आपल्या मुलीचंही बरोबर आहे किंवा कदाचित आपल्या आईचंही बरोबर आहे आणि तो दृष्टिकोन तुम्हाला या फिल्ममधनं बघायला मिळेल नक्कीच.
सना, तुझी एक जाता जाता, कारण तुझा पहिलाच सिनेमा आहे, सगळ्याच पहिले पहिल्या गोष्टी तुझे डेब्यू आहे, तुझ्या प्रेक्षकांना आणि आईच्या प्रेक्षकांनाही तू काय सांगशील?
I think हा फिल्म खूप स्पेशल आहे आमच्या जनरेशनसाठी पण. I really encourage माझे एजचे लोक हे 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 त्यांना बघायला पाहिजे, कारण युजली फिल्म्समध्ये ते फक्त आईबाबांचे साईड दाखवतात of the story, you know ते की you know आम्ही असे का वागतो आणि you know की आम्ही खूप वाईट मुलं असतो. पण ह्या फिल्ममध्ये दाखवतं की आमची आमची स्टोरीची साईड, म्हणजे आम्ही का वागतो असं. बहुतेक शाळेत बुलिंग असतं की खूप वेगळे वेगळे कारणं कारणं because मुळे आम्ही असे आमच्या आईबाबांबरोबर वागतो. आणि माझी पण कॅरेक्टर खूप रिलेटेबल आहे, कारण तिला पण कळत नाही की ती कुठली आहे, कारण तिचे महाराष्ट्राचे फ्रेंड्स ते तिच्या ॲक्सेंटचे they make fun of her Marathi आणि ब्रिटिशमध्ये ते they make fun of her accent. तर तिला माहीत नाही की ती इकडली आहे की तिकडली आहे. So she doesn't know where to fit in. तर आमच्या जनरेशनसाठी हे खूप रिलेटेबल आहे आणि really I encourage everyone to watch this film nineteenth एप्रिलला.
काकींचा जाता जाता, कारण नातीचा पहिला सिनेमा आहे आणि मुलीचं पहिलं अ, निर्मिती आहे, सो तुमच्यातर्फे तुम्हाला काय सांगा?
मला एवढंच सांगायचं आहे की सगळेच जण मेहनत खूप घेत असतात, ह्याच्यात वादच नाही आहे. त्या मेहनतीला फळ आलं पाहिजे जेव्हा तुम्ही आमचे रसिक मायबाप, आम्ही नाटकामध्ये म्हणतो रसिक मायबापांच्या पाठीशी पाठिंब्याशिवाय काही होऊ शकत नाही. तर एवढी तिने खूप मेहनत घेतलेली आहे आणि नातीनी पण काम छान खूप केलेलं आहे. तर रसिक मायबापांनी तो थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघावा आणि त्यांना आशीर्वाद दोघींना द्यावेत, अशी माझी सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती आहे.
Thank you so much आणि तुम्हा सगळ्यांसाठीच खूप स्पेशल मोमेंट आहे Sonali. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.